मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच नवी समीकरणं, नवे तिढे आणि नवे सत्ता संघर्ष उभे राहत असतात. पण आज जी स्थिती आहे ती केवळ एक समीकरण नव्हे, ती एक राजकीय स्फोटाची शक्यता बाळगणारी पार्श्वभूमी आहे. 4 महिन्यांपूर्वी मोठ्या थाटामाटात स्थापन झालेलं महायुती सरकार, ज्यामध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांचा शिवसेना गट आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस गट असे 3 घटक पक्ष सामील झाले. हे सरकार आता अंतर्गत मतभेदांनी पोखरलं जात आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महायुतीतील या वाढत्या नाराजीचं राजकीय विश्लेषण करणार आहोत आणि पाहणार आहोत की ही सरकारची एकता तात्पुरती आहे की यामध्ये एक मोठा फुटीचा धोका लपलेला आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यात महायुती सरकार सत्तेवर येऊन आता 4 महिने झाले आहेत. एकनाथ शिंदे गट, भाजप आणि अजित पवार गट या 3 घटक पक्षांचा समावेश असलेलं हे सरकार बाहेरून पाहता स्थिर आणि मजबूत वाटतं, पण आतून मात्र मतभेद, अस्वस्थता आणि असुरक्षिततेचा सूर अधिकच स्पष्ट होत चाललाय. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील सुसंवाद आणि जुळवून घेण्याची भूमिका, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची वाढती नाराजी आणि एकटेपणाची भावना हे सत्तेच्या केंद्रात एक विचित्र तिढा निर्माण करताहेत. आता शिंदे यांची नाराजी नवीन नाही. मुख्यमंत्रीपद न मिळाल्यापासून ते सातत्यानं नाराजी दर्शवतायत. सत्ता स्थापन झाल्यावर शिंदे गटाला अपेक्षित मंत्रिपद आणि निधी मिळावा ही त्यांची प्रमुख मागणी होती. परंतु अजित पवार यांच्या अर्थ खात्यानं शिंदे गटाला निधी कमी दिला, अनेक निर्णय पुनर्विचारासाठी परत पाठवले गेले. यामुळे झालं काय की शिंदे गटाला विकास कामांमध्ये अडथळे जाणवले आणि त्यांच्या आमदारांमध्येही नाराजी पसरली. याच दरम्यान भाजप आणि अजित पवार गटानं एकत्रित शक्ती प्रदर्शन सुरू केलं, तर शिंदे गट वेगळा पडू लागला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यावेळी याचं स्पष्ट प्रतिबिंब दिसलं. एकनाथ शिंदेंना सुरुवातीला डावलणं, त्यानंतर अचानक भाषणाची संधी देणं, पुण्यातील बैठकीनंतर शिंदेंनी एकटेच शहा यांची भेट घेणं, या घडामोडींमुळे महायुतीतील तणाव अधोरेखित झाला. शिवसेनेचा गट फोडून एकनाथ शिंदे यांनी महायुतीला सत्ता दिली, पण सत्तेत त्यांच्या गटाला मिळणारं स्थान मात्र अपेक्षेप्रमाणे नाही, ही त्यांची सल आहे. अजित पवार हे अत्यंत काटेकोरपणे वित्त खात्याचा वापर करून शिंदे गटावर राजकीय ताण ठेवतायत हे उघड आहे. त्यामुळे महायुतीच्या अंतर्गत संघर्षात शिंदे गटाचा दबाव वाढतोय, तर दुसरीकडे भाजप आणि अजित पवार हे आपला राजकीय विस्तार करतायत. या सगळ्या घटनांवरून हे स्पष्ट होतं की महायुती सरकार सध्या तात्पुरतं स्थिर असलं तरी आतून ते उखडत चाललंय.
पालकमंत्री पदांचा वाद, निधी वाटपातील भेदभाव, मंत्रिमंडळ निर्णयांच्या अंमलबजावणीतील अडथळे हे सर्व म्हणजे फक्त वरवरची लक्षणं आहेत. खरा संघर्ष आहे तो दुसऱ्या क्रमांकाच्या नेतृत्वासाठी सुरू असलेली रस्सीखेच. राजकीय दृष्ट्या पाहता जर या अंतर्गत कुरबुरी तात्काळ सोडवल्या नाहीत तर महायुतीसाठी 2024च्या निवडणुकांनंतर मिळवलेलं यश राखणं कठीण होईल. कारण ज्या शिंदे गटाच्या पाठिंब्यामुळे सरकार उभं आहे त्याच गटाच्या असमाधानातून काही महिन्यात सरकारचा गाडा अडकेल अशी शक्यता नाकारता येत नाही. इतिहास आपल्याला आठवतो की निधीच्याच मुद्द्यावरून शिंदे गटानं महाविकास आघाडी सरकारला सोडचिठ्ठी दिली होती. या पार्श्वभूमीवर अमित शहा यांच्या हस्तक्षेपातून काही तोडगा निघतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण एक गोष्ट नक्की की महायुतीतील तीन पक्षांचा हा तिढा सोडवणं आता फक्त राजकीय नव्हे तर भविष्यातील सत्तेचं गणित ठरवणारा निर्णायक क्षण ठरू शकतो. एकंदरीतच महायुती सरकारच्या या अंतर्गत कुरबुरी हा केवळ सत्तेचा संघर्ष नाही तर पुढील निवडणुकांच्या आधीचा एक गंभीर इशारा देखील आहे. तीन पक्ष एकत्र आल्यावर सत्ता मिळवणं सोपं असतं, पण ती सत्ता टिकवून ठेवणं हे खऱ्या नेतृत्वाचं कसोटीचं मैदान असतं. एकनाथ शिंदे गटाची नाराजी, निधी वाटपातील असमाधान आणि दुसऱ्या क्रमांकाच्या नेतृत्वासाठी सुरू असलेली रस्सीखेच हे सगळं जर वेळीच हाताळलं नाही तर महायुतीच्या गोटात मोठा भूकंप होऊ शकतो. पण यात एक गोष्ट लक्षात घ्यायलाच हवी की भाजप शेवटी भाजप आहे. कुणीही कसाही राजकीय डाव टाकला तरी त्यातून बाहेर पडून तो डाव कसा वळवावा हे भाजपला चांगलंच जमतं. त्यामुळे लोकसभेतील पराभवानंतर त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत जोरदार पुनरागमन केलं आणि त्यानंतर मुख्यमंत्री पदाची कमान आपल्याकडेच ठेवली. हे सगळं त्यांनी अर्थात सत्तेसाठी केलं. त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटात समतोल साधत ते पुढची 5 वर्ष सत्तेत कसे राहणार हे सगळं पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. कारण तीन वेगळे पक्ष एकत्र आले की विचार न जुळणं ही कॉमन समस्या आहे. त्यामुळं सध्या महायुतीचं एकाच घरात राहून बिग बॉस या शो सारखं झालंय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या 5 वर्षाच्या राजकीय बिग बॉसमध्ये काय काय घडणार याचे अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी या साऱ्या राजकीय घडामोडींवर तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतं का की शिंदे गट पुन्हा वेगळा मार्ग घेईल? कमेंटमध्ये तुमचं मत जरूर कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.